नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आज आमच्या आई करणार आहेत कांद्याची पात.
इकडे वाकेल.
चला आपण आता रेसिपी बघूया. सगळ्यात आधी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यात हिंग घातलंय.
हिंग घातलाय, थोडीशी 2-3 पाकळ्या लसणाच्या घातल्या. हो, तर हिंग चांगला ब्राऊन होत्या.
हिंग छान ब्राऊन झाल्यानंतर त्यात आपण लसूण घालणार आहोत. मिरची, त्यानंतर आता मीठ घालून घेतोय. आणि कांद्याच्या पातीचा कांदा, मुगाची डाळ भिजवली होती अर्धा तास.
काय
माऊला खाऊ घालताय. खाऊ घालताय ना माऊला?
बघा किती छान दिसते, अजून भाजी तयार पण नाहीये. आता हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे कांदा. जी नाशिकची लोक आहेत त्यांना माहितीच असेल ही रेसिपी.
अजून शिजली नाही तरी बघ किती छान लागते, मस्त लागते.
मऊ झाली म्हणून भिजत घालायची.
हा,
नंतर आपली कापलेली कांद्याची पात धुवून स्वच्छ पिळून घेतलेली आहे. पाणी पूर्ण काढलेलं आहे पातीतलं.
झाली झाली.
झाली एवढं.
झाली. आता काय शिजू द्यायची चांगली ती मऊ होईस्तोवर. झाली भाजी.
त्याला ना मिरची काही गरज नाही, अगदी साधं सोपं पौष्टिक अशी भाजी.
मोहरी नाही, जिरं नाही, काही नाही, अगदी 10 मिनिटात तयार होणारी
तिचं 10 मिनिटात तयार होते. डाळ भिजून वापरल्यामुळे तिचं प्रोटीनचं प्रमाण चांगलं वाढतं आणि डाळ चावून खायला पण छान वाटते.
अशी भाजी तुम्ही सुद्धा करून नक्की बघा.
हो, अशी भाजी तुम्ही सुद्धा करून बघा. स्वयंपाक तर सगळेच करतात, पण त्याची रुची, त्याचं सत्व नाहीसं होणार नाही, त्याला म्हणतात सुगरण.
अरे वा,
भाजी फोडणी देऊन झालेली आहे. आता ती कांद्याची पात शिजण्यासाठी साधारण 10 ते 15 मिनिटं लागतात. भाजी शिजून झाली की तुम्हाला
पुढची रेसिपी दाखवते.
मी तुम्हाला कांदा पातची रेसिपी दाखवते. याच्यात खाली पाणी असेल
हे बघा, आता हे भाजीतलं पाणी आहे, हे पूर्ण पाणी
त्या भाजीत, म्हणजे
आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आणि हे पाणी
शिजून घ्यायची. गॅस मिडियम ठेवायचा आहे, नाही तर भाजी जळून जाईल.
जळून जाईल.
असं मीडियम मी दाखवते.
आणि पूर्ण भाजी शिजली की तुम्हाला मी दाखवते फायनल लुक भाजीचा कसा आहे ते.
हो, घ्या मैत्रिणींनो, आता भाजी शिजवून झालेली. ही भाजी करताना जेव्हा मिरची फोडणी घालतो त्याच्यावर डाळ टाकतो ना आपण, त्या पाण्यामध्ये डाळीचं पाणी जे निघतं त्याच्यात ती पात शिजवून भाजीची चव अप्रतिम होते अगदी. बघा किती तिचा कलर हिरवागार आहे. नंतर आता तुम्ही जर मटण वगैरे खात असाल तर काळजीच्या तुकड्यासारखी ती भाजी डाळीची चव लागते. तेव्हा तुम्ही ही रेसिपी अवश्य करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला भाजी आवडली की नाही. धन्यवाद.